कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा वाडेघर येथे ध्वजवंदन सोहळा संपन्न. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. या शुभदिनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा वाडेघर येथे सकाळी नऊ वाजता ध्वजवंदन सोहळा व विद्यार्थी सांस्कृतिक आणि वह्या वाटप व शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप कार्यक्रम संपन्न झाला.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।
सदर कार्यक्रमास डॉक्टर राजीव भोईर, प्रवीण देशमुख साहेब, ऋतुपर्ण किंजवडेकर, नरेशजी पाटील, प्रकाशजी पाटील, डॉक्टर यती फाटक, डॉक्टर प्रमोद इंगळे, सुयोग प्रभाकर नागवेकर, बाळकृष्ण पवार, रुग्णमित्र एकनाथ जाधव, रामराव मानकर, Jaywant Bhoir, Patil sir, Pawar madam, Kagne madam, Maske madam, Sanjeevani Ramesh Patil madam, Rajesh Singh, Sujit Singh, Ravi Patil, Raghunath Kapse, Shahir Ravi Bhandari आदी सर्व मान्यवर उपस्थित होते.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. D R M news YouTube चॅनलवर जाहिरातींसाठी स्क्रीनवर खाली दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क करा.